श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि दुकानातून घरी येताना भाजी घेऊन आले येता येता, कारण काल वार होता गुरुवार. मग गुरुवार आणि सोमवार आमच्या इकडे बाजार असतो. भाजी स्वस्त झालेली आहे बघा. कलिंगड पण 30 रुपयाला 2, खूप छान होते. आणि कांद्याची पात 15 रुपयाला 2. परत काकडी 10ला अर्धा होती, भेंडी 15ला अर्धा. असं म्हणजे चांगलं होतं माळवं सगळं. पण मी काही जास्त आणलं नाही, कारण सोमवारी आणलेली भाजी पण अजून होती. आणि त्यानंतर आता स्वयंपाकाला सुरुवात. सकाळचं पिठलं थोडंसं होतं, त्यामुळं कांद्याची पात करणार आहे आणि थोडंसं वरण भात आणि भाकरी बनवायच्या आहेत. स्वयंपाक करायला वेळ लागत नाही, पण करायच्या आधी कधी करायचं कधी करायचं ही हुरहुर आपल्या मनाला असते. आणि त्यात गरम एक खूप होते बघा, त्यामुळे स्वयंपाक करायला अजिबात नको वाटते. नाहीतर काय स्वयंपाक किती पण माणसाचा असून ते काही वाटत नाही, पण गरम होत असल्यामुळे ते स्वयंपाक करायला नकोच वाटतं. वरणाला डाळ लावून घेते आणि मग त्याच कुकरमध्ये काय करणार आहे, भात लावून घेणार आहे. उन्हाळ्यामध्ये मी अजिबात साडी नेसत नाही मैत्रिणींनो, कारण साडीमध्ये एवढं गरम होतं उन्हाळ्यात, खूप गरम होतं. आणि आमच्या दुकानची पण हाईट कमी असल्यामुळं कसं होतं तर तिथं पण खूप गरम होतं. अजिबात म्हणजे वारं येण्यासाठी वावच नाही आहे. तिथं पण गरम होतं आणि इथं घरामध्ये पण पूर्ण पॅक असल्यामुळे इथं पण गरम होतं. वरणाला मी 2 डाळी मिक्स करून घालत आहे. टोमॅटो काय आणला नाही, विसरून आले मी. टोमॅटो आणायला पाहिजे होता, म्हणजे वरणाला टेस्ट खूप चांगली येते. आणि याच्या आधी श्री आमचा वरण खात नव्हता, पण आता वरण त्याला आवडायला लागलेलं आहे. त्यामुळं मी आता काल पण वरण केलेलं आणि आज म्हणाला तो मम्मी परत वरण कर, मग त्यामुळं वरण केलं. आणि उद्या मैत्रिणींनो चैत्र पौर्णिमा आहे शनिवारी, त्यामुळे चैत्र पौर्णिमे दिवशी आपल्याला कुलदेवीची सेवा ही करायची असते. ज्यांना चैत्र नवरात्रामध्ये सेवा करायला जमली नसेल त्यांनी उद्या नक्कीच सेवा करा. चैत्र नवरात्र संपलेलं असलं तरी पण कसं असतं बघा, चैत्र नवरात्रामध्ये एखाद्या वेळेस आपल्याला सेवा करायला जमलेली नसते, दुर्गा सप्तशती पाठ करायला वगैरे जमलेले नसतात, तर त्यांनी काय करायचं आहे, उद्याला दुर्गा सप्तशती पाठ करायचे आहे. तसेच महिन्याचा जो सत्यनारायण असतो आपला, तो सुद्धा उद्याला आपल्याला प्रदोषकाळी करायचा आहे. तसेच जी कुलदेवी आहे आपली, तिच्या टाकावर उद्याला आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तसेच जी लवंगांची माळ असते ती सुद्धा अर्पण करायची आहे. 11, 21, 108 लवंगा तुम्ही कुलदेवीला वाहू शकता. वाहत असताना तुम्ही कोणताही मंत्र म्हणा तुम्ही, नवार्ण मंत्र म्हणा किंवा जो विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र असेल किंवा श्रीसुक्त म्हणत, महालक्ष्मी अष्टक म्हणत जरी तुम्ही लवंगा वाहल्या तरी पण चालेल. लवंगा वाहा किंवा जे आपले वेलदोडे असतात त्या वाहा. लवंगा घेत असताना अख्ख्या लवंगा घ्यायच्या फुलासकट, आणि जर नाही जमलं तर त्याची माळ करा लवंगांची आणि तीसुद्धा तुम्ही वाहू शकता. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपल्याला चैत्र नवरात्रामध्ये जे काही जमलं नाही ते उद्याला आपण सेवा करायची आहे. ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं जमणार नाही त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्र 11 वेळा म्हणा, म्हणजे 11 पाठ सिद्धकुंजिका स्तोत्राचे करा. तसेच हुंबऱ्याला हळदीचं लेपनसुद्धा उद्याला आपल्याला करायचं आहे. नवरात्रीमध्ये ज्यांना देवीची ओटी भरायला जमली नसेल त्यांनी उद्याला देवीची ओटी भरायची आहे घरच्या घरी. आणि खिरीचा वगैरे नैवेद्य तुम्ही दाखवू शकता देवीला. तसेच ज्यांना नवरात्रीमध्ये हवन करायला जमलं नाही त्यांनी उद्या हवनसुद्धा करू शकता. पण सेवा ह्या उद्याला करा नक्कीच. आणि देवीला नैवेद्य दाखवत असताना खिरीचाच दाखवा. मग तुम्ही कोणती पण खीर करा, गव्हाची करा, तांदळाची करा. शक्यतो गव्हाच्या खिरीचा मान असतो. गव्हाची खीर किंवा मखाण्याची खीर असते त्याचा मान असतो. तुम्हाला जमत असेल तर तुम्ही, गव्हाची नाही जमली तर शेवयासुद्धा गव्हाच्याच असतात, लक्षात ठेवा. त्यामुळे शेवयाची खीर केला तरीसुद्धा चालतं. आणि दोघंजण मिळून आम्ही कांद्याची पात निवडत आहे. 2 पेंड्या आणलेल्या होत्या. यांना म्हणलं थोडं ते पुढचं जे आपलं कांदा असतो बघा पुढं, त्याच्याजवळचं सगळं काढून पाठीमागं कुठं तर असं पिवळसर पात अशी पडलेली असते ती काढा आणि मला निवडून निवडून द्या म्हणून मी पटपट चिरते आणि भाजी बनवते. कसं होतं, वेळ झाला तर हे नाईटला जाणार असल्यामुळे जेवण म्हणजे जेवणार आणि थोडा वेळ झोपणार आणि मग जाणार. 10:30 वाजून एक 5-10 मिनिटांनं ते जातात, कारण 11ला त्यांचं पंचिंग असतं कामावर. त्यामुळं बरोबर त्यांना 10:30 10:45ला एक 5 मिनटं कमी असताना घरातून बाहेर पडावं लागतं. एक 15 मिनटात ते बरोबर कंपनीमध्ये पोहोचतात. मग जरा वेळ झोपायलासुद्धा त्यांना म्हणजे वेळ मिळतो लवकर स्वयंपाक बनवलं तर. आणि नाईट शिफ्ट असल्यावर कसं झोपायलाच मिळत नाही दुकान असल्यामुळं. दुपारी एक 2-3 तास झोपलीत तर तेवढंच, परत मग उठायचं आणि दुकानात काम असतं. सकाळी आल्या आल्या आंघोळ वगैरे करतात, चहा घेतात, थोडं काहीतरी खातात आणि दुकानात जाऊन थांबतात. मग ते येतात परत 1-1:30 वाजता. मग जेवतात आणि जे झोपतात ते 4ला उठतात. म्हणजे एक 2 तासच झोप मिळते, तिथनं पुढं झोप मिळत नाही. मग जास्त झोप नाही झालं तर कसं होतं, पित्त खवळतं आणि मग पित्ताचा त्रास खूप होतो. त्यामुळं आणि रात्रभर तिथं कंपनीत झोपून देत नाहीत अजिबात. एखादा तास पण तिथं असं म्हणजे आडवं पडायला मिळत नाही. त्या कंपनीचा नियमच तो आहे. आधी ज्या कंपनीत होती ते तिथं थोडा वेळ तर झोपून देत होती, पण ह्या कंपनीत तसं नाही चालत. डायरेक्ट फोटो काढतात आणि HRला पाठवतात, त्यामुळे इथं काही चालत नाही.
त्यामुळं कसं झोप थोडी पाहिजे आणि झोप ही माणसाला पाहिजेच, कारण झोप नसली की अवघड होतं. मैत्रिणींनो, उन्हाळा पण खूप म्हणजे पडत आहे, त्यामुळे आहारसुद्धा हलका घ्या. तळलेले वगैरे पदार्थ आता उन्हाळ्यामध्ये जास्त खायचं नाहीत, कारण की कसं होतं, तळलेले पदार्थ तुम्ही खाल्ला तर तुम्हाला जास्त तहान लागते. मग जेवढी जास्त तुम्हाला तहान लागेल तेवढं तुम्ही उभारून वगैरे गटगट पाणी पिला तर मग कसं होतं, तळलेले पदार्थ खाल्लेले पचनातसुद्धा खूप म्हणजे त्रास होतो बघा, पचत नाही ते. त्यामुळे आपण तळलेले पदार्थ जास्त तेलकट वगैरे उन्हाळ्यात खायचं नाही. जेवढा हलका आहार असेल, आता आंबील वगैरे सुद्धा उन्हाळ्यात जास्त म्हणजे प्यायची, ताक, कन्या, आंबील. आता कन्या तर काय कोण शक्यतो करत नाहीत, खेडेगावातच करतात. सिटी लेवलला कन्या म्हणजे काय हे सुद्धा माहीत नसणार आहे तुम्हालाच काय, मला सुद्धा माहीत नाही कन्या कशा असतात. पण आमची आई वगैरे म्हणते कन्या वगैरे पिलं की कसं, ताक कन्या पिल्या की पोटात गार असतं म्हणून. पण कोण बघितल्यात कधी ताक आणि कन्या. आणि काकडी बघा, शेतकरी होते त्यामुळं ते ढीग लावून विकत होते. सगळे विकून झालेले आणि शेवटचं जे राहिलेलं असतं ते ढीग लावलेले असतात. मग ती मी 10 रुपयाची तेवढी काकडी आणलेली आहे. म्हणलं काकडीचं आपल्याला थालीपीठ वगैरे बनवता येतं आणि सीझन बाय सीझन सगळ्या भाज्या मिळतात, त्या खाल्लेल्या खूप चांगल्या असतात. म्हणून मग मी ढीग लावलेली काकडी आणलेली आहे, कारण मला बाजारात जायला थोडा वेळच होतो, तोपर्यंत कसं होतं बाजार पूर्ण संपलेला असतो. आणि हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे. देवपूजा करत आहे, श्री शाळेला गेलेला आहे आणि मी आज एकटीनेच देवपूजा केलेली आहे. आणि आजची देवपूजा बघू शकता तुम्ही, 7:30 7:45चं हे टायमिंग होतं. सगळी देवपूजा आपली झालेली आहे. आणि त्यानंतर कपडे धुण्यासाठी मी बाथरूममध्ये आलेली होती. तर कपडे धुताना सुद्धा एवढं गरम होतं मैत्रिणींनो, अफाट गरम होतं. म्हणून मी काय टॅक्ट केलेले आहे बघा, तर फॅन नेऊन ठेवलेला आहे बाथरूममध्ये तिथं, आणि तिथं स्विच होता, त्यात स्विचमध्ये पिन घालून मग काय केलेलं आहे तर फॅन लावलेला आहे आणि कपडे धुवून घेतलेले आहेत. आणि कपडे धुवून आले की मला काय तर थोडं खायला लागतं, मग मी काय केलं, चहा पिला. आणि ह्या ज्या जुन्या क्लिपा होत्या त्या आईची
काय काळजी घ्यायची सांगाय?
काय पीठ मळायचं, भाकरी
आठवण आली म्हणून मी थोड्याशा जोडलेल्या आहेत.
पीठ मळायचं नव्ह ग, ज्या आता नवीन बायका आहेत त्यांच्यासाठी काय सांगशील, कशी भाकरी बनवायची?
थोडी जरा घालायचं. तू सांग बाय, मला काही येत नाही.
मौसूत मौसूत भाकरी, तुझा अनुभव काय सांग की.
ते काय आपल्याला येत. आपला अनुभव <laughs> कुणा गेला तर
तुझा अनुभव सांग,
मला काही येत नाही बाई, ते गबस.
सांग की.
तवा ठेवायचा, पाणी गरम करायचं, उत्तवणी घ्यायचं आणि चराचरा मळलं की मग भाकरी चांगली येते.
हां, भाकरीचं म्हणजे पीठ मळणं व्यवस्थित पाहिजे.
पीठ मळणं व्यवस्थित पाहिजे म्हणजे भाकरी चांगली येते.
आणि आता दळून आणलं किती दिवस म्हणजे पीठ चालतंय ते?
इरं जात नाही किती दिवस?
15 दिवस.
15 दिवसाचं दळण आणायचं.
दिवसानंतर विरं जातंय त्याचं.
म्हणजे दळण तर 15 दिवसाचं आणायचं. मग तेच सांग.
चल ग.
आईची आठवण आली त्यामुळे 2-3 क्लिपा होत्या त्या मी जोडलेल्या आहेत. मोबाईलचा हा फायदा आहे बघा, माणसाची आठवण आली की आपण असे व्हिडिओ वगैरे बघू शकतो. त्यामुळे अशा क्लिपा ठेवलेल्या खूप बऱ्या असतात. आणि ही त्या दिवशी जेवत्याली क्लिप आहे. माहेरच्या आठवणी, माहेरचं वातावरण हे वेगळंच असतं. मोबाईलमुळे आपल्याला जुन्या आठवणी ताज्या होतात आणि सगळं बघायलासुद्धा आपल्याला मिळतं. आणि हे दादाच्या इकडे गेलेले त्यावेळी त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला प्लीज लाईक आणि कमेंट जरूर करत जावा. धन्यवाद.